मंडळी, यंदाच्या लोकसभा निवडणुकीनंतर भाजप एनडीए आघाडीनं सरकार स्थापन केलं असलं तरी भाजपच्या मोठ्या प्रमाणात जागा कमी झाल्या आहेत. विशेषतः ज्या उत्तर प्रदेशकडून भाजपला विशेष अपेक्षा होती अशा राज्यात जोरदार पिछेहाट देखील झाली. त्यामुळे भाजपला फक्त दोनशे चाळीस जागांपर्यंतच लोकसभेला मजल मारता आली. या निकालानंतर मोदींची लोकप्रियता कमी झाली अशी टीका विरोधकांनी केली. मंडळी, ज्या पद्धतीनं भाजप उत्तर भारतात लोकप्रिय आहे त्या मानानं उत्तर प्रदेशमध्ये त्यांच्या जागा वाढणं अपेक्षित होतं. किंबहुना गतवेळेच्या जागा इतक्या तरी येणं गरजेचं होतं. मात्र अखिलेश यादव यांच्या समाजवादी पक्षानं जोरदार लढत देत भाजपचा अनेक जागांवर पराभव केला. राम मंदिर असलेल्या अयोध्या लोकसभा मतदारसंघातही भाजपचा दारुण पराभव झाला. त्यामुळे भाजपवर देशभरात मोठी टीका देखील झाली. या सगळ्या एपिसोडनंतर आता उत्तर प्रदेशातल्या भाजपच्या पराभवाची कारणमीमांसा शोधण्यासाठी भाजपकडून बैठकांचं सत्र सुरू आहे. मागच्या महिनाभरात लोकसभेच्या पराभवाचं परीक्षण करणाऱ्या अनेक बैठका पार पडल्या. त्या बैठकांचे रिपोर्ट केंद्रातल्या भाजप नेत्यांनाही देण्यात आले. मुख्यमंत्री yogi adityanath यांना देखील लोकसभेतल्या निकालामुळे धक्का बसला होता आणि यातूनच आता उत्तर प्रदेशातल्या नेतृत्व बदलाच्या चर्चा देखील मोठ्या प्रमाणात होत आहेत. नुकतंच एका बैठकीमध्ये उत्तर प्रदेशचे उपमुख्यमंत्री आणि भाजपा नेते केशव प्रसाद मौर्य यांनी योगी यांच्या विरोधात अनेक प्रश्न उपस्थित केल्याचं वृत्त आहे. त्या वृत्तानुसार केशव प्रसाद मौर्य यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची अनेकदा देखील भेट घेतल्याचं बोललं जाते. योगी विरोधात त्यांनी तक्रार केल्याचं सांगितलं जाते. म्हणजे लोकसभेला उत्तर प्रदेशातलं राजकारण यादव समाजाच्या एकतेमुळे भाजपच्या विरोधात गेलं. एवढ्या मोठ्या राज्यात यादव समाजाला दुर्लक्ष करणं भाजपासाठी आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून धोकादायक ठरू शकतं असं राजकीय विश्लेषक व्यक्त करतायत. त्यामुळे उत्तर प्रदेशातल्या यादव व्यतिरिक्त असणाऱ्या ओबीसी समाजाकडे भाजप विशेष लक्ष देत असल्याचं बोललं जातंय आणि त्यातच केशव प्रसाद मौर्य हे देखील ओबीसी समाजातून येत असल्यामुळे त्यांच्याकडे उत्तर प्रदेश भाजपची जबाबदारी येण्याची शक्यता व्यक्त केली जाते. नुकत्याच झालेल्या अमित शहा आणि केशव प्रसाद मौर्य भेटीवरून yogi adityanath यांची खुर्ची देखील धोक्यात येऊ शकते असं विश्लेषण करण्यात येत आहे. या सगळ्या घडामोडी पाहता उत्तर प्रदेश भाजपमध्ये गटबाजी उफाळून येत असल्याच्या चर्चा होत आहेत. उत्तर प्रदेशातल्या या गटबाजीची केंद्रातल्या नेत्यांनी देखील दखल घेतली असून केशव प्रसाद मौर्य आणि उत्तर प्रदेश भाजपचे प्रदेशाध्यक्ष भूपेंद्र चौधरी यांनी भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या भेटीगाठी देखील झाल्या. अचानक झालेल्या या भेटीवरून उत्तर प्रदेशमध्ये मोठ्या घडामोडी घडू शकतात असंही बोललं जातंय. योगी यांच्या विरोधात असणाऱ्या नेत्यांमध्ये केशव प्रसाद मौर्य हे नाव जगजाहीर. केशव प्रसाद मौर्य यांच्या राजकीय वाटचालीचा विचार केल्यास दोन हजार सोळा मध्ये ते भाजपाचे उत्तर प्रदेशचे प्रदेशाध्यक्ष झाले. दोन हजार सतरा मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला त्यांनी मोठा विजय मिळवून दिला. त्याचवेळी मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून त्यांच्या नावाची चर्चा झाली. मात्र ऐनवेळी yogi adityanath यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. त्याचवेळी केशव प्रसाद मौर्य काहीसे नाराज होते. केशव प्रसाद मौर्य हे एक ओबीसी चेहरा म्हणून यादव चेहऱ्याला पर्याय ठरतील. त्यामुळे यादव व्यतिरिक्त असणारा ओबीसी समाज मौर्य यांच्या नेतृत्वात एकत्र येईल हीच क्षमता मौर्य यांच्यामध्ये आहे. त्यामुळे उत्तर प्रदेशात नेतृत्व बदल करायचा असल्यास भाजपकडे मौर्य यांच्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
याशिवाय केशवप्रसाद मौर्य आणि गृहमंत्री अमित शहा हे पूर्वीपासून एकमेकांच्या जवळ असल्याचं बोललं जाते. ज्यावेळी अमित शहा यांना कोर्टानं गुजरात सोडण्याचे आदेश दिले होते तेव्हा अमित शहा हे उत्तर प्रदेशमध्ये भाजपाचं काम करत होते. त्या काळी केशवप्रसाद मौर्य हे अमित शहा यांचे चांगले मित्र झाले. त्यामुळे मौर्य यांची गटबाजी अमित शहांच्या आशीर्वादानं तर सुरू नसेल ना, अशीही शंका या माध्यमातून उपस्थित होते आहे. दरम्यान दोन हजार बावीस साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये केशवप्रसाद मौर्य हे पराभूत झाले होते. मात्र पराभूत होऊनही त्यांना योगींच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री करण्यात आलं. यावरूनच केशवप्रसाद मौर्य यांची ताकद किती असेल याचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. मात्र लोकसभा निवडणुकीनंतर मौर्य यांची योगींवर असणारी नाराजी पाहता तसंच यादव समाज हा भाजपापासून दुरावला असल्या कारणानं यादव व्यतिरिक्त उत्तर प्रदेशातला ओबीसी समाज भाजपाच्या बाजूला करायचा असेल तर मौर्य यांच्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे आगामी काळात केशवप्रसाद मौर्य यांच्यावर मोठी जबाबदारी येऊ शकते. मात्र या सगळ्या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर आजपर्यंत प्रभावी मुख्यमंत्री म्हणून कार्यरत असणाऱ्या yogi adityanath यांची खुर्ची अडचणीत येऊ शकते अशी शक्यता उत्तरेतले राजकीय विश्लेषक आता व्यक्त करतायत. लोकसभा निवडणुकीपूर्वी आम आदमी पक्षाचे दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनीही लोकसभेनंतर yogi adityanath मुख्यमंत्री पदावरून दूर केले जातील अशी भाजपवर टीका करत भविष्यवाणी केली होती. आणि त्यानंतर लोकसभेच्या निकालाच्या दोन महिन्यानंतर उत्तर प्रदेशात राजकीय घडामोडींचा वेग पाहता या घडामोडी या yogi adityanath यांच्यासाठी अडचणीच्या असू शकतात असं बोललं जातंय. मंडळी, तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा news tapu.